कुठे कुठे बघितलं ताई?
ते याच्यामध्ये गंगापूरमध्ये.
बर बर, चांगला वाटलं तुला कार्यक्रम?
हो.
तू रडली का?
नाही.
बर, फार चांगलं आहे. म्हणजे तुला अगोदरच आई वडिलांशी कसं प्रेम करावं हे माहित होतं म्हणून तू रडली नाही.
नाही सर.
नाही, मी थोडीशी मजा करू लागलो, पण रडावं असंच नाही. पण काही लोक बघा, आज आपल्याला आई वडिलांबाबतीत कसं आपण त्यांच्याशी वागावं, ट्रीट करावं, आज मोठ्यांशी कसं राहावं, या सगळ्या बाबतीतली माहिती दिली जाते. मला वाटतं स्क्रीन सगळ्या बंद करू टाका. स्क्रीन सध्या स्क्रीन बंद करा, आपण इकडे लक्ष द्या सगळे. मागच्या स्क्रीन चालू राहू दे, त्या दोन स्क्रीन आहेत ना त्या चालू राहू द्या. त्या दोन बंद करता येतील का? बंद करता येतील या दोन? इतका जो बॉक्स आहे ना त्या स्क्रीनच्या अलीकडचा, तो माझ्याकडे लक्ष द्या. आणि त्याच्या मागच्या दोन स्क्रीन आपण चालू ठेवल्या तरी काही हरकत नाही. आणि आता ज्या विद्यार्थिनी येतील त्यांना ओळीत इकडे फक्त 3 फुटाची गली सोडून बसवायला आहे. बाकी शांततेत यायचं, शांततेत बसायचं. माझी शिक्षकांना विनंती आहे की येताना त्या मुलींवर लक्ष ठेवा, आवाज फक्त झाला नाही पाहिजे. मी थोडा संवाद साधतो. हा, तर मी सर्व ताईंना हे सांगत होतो, आजच्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला असे कार्यक्रम घेण्याची सक्त गरज निर्माण झाली, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टीचं अगदी तंतोतंत पालन केलं पाहिजे तिथून कुठेतरी आपण बाजूला जातो. म्हणजे कसं, समजा आपण सकाळी उठल्यानंतर झोपेपर्यंत साधारणतः 14 तास आपण वावरतो. म्हणजे 8 तास आपण झोपण्याचे जरी सोडले, 6, 7, 8 तास झोपण्याचे, 1 तास मी सोडला तर जवळपास 12 ते 14 तास आपण जागे असतो, वावरतो. आणि त्यातले किमान 8 तास आपण कुठे व्यतीत करतो? तुम्ही सगळे तुमचे 8 तास व्यतीत करतात. कुठे असता तुम्ही? शाळेत असता. शाळेत असतात म्हणजे सतत कुणाबरोबर असतात?
बरोबर आहे? गुरुजनांबरोबर असतात, शिक्षक आणि शिक्षक वृंदांबरोबर असतात, बरोबर आहे? म्हणजे 12 तासात 8 तास 60 ते 70% वेळ हा तुमचा कुणाबरोबर जातो? शिक्षकांबरोबर, गुरुजनांबरोबर जातो, बरोबर आहे? म्हणजेच काय, आणि हे किती दिवस चालतं? जसं आपल्याला समजायला लागतं तर त्यानंतर आपण आपल्या बिझनेसला किंवा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत ही स्टडी चालू असते, बरोबर आहे? म्हणजेच काय, आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण बनतो, जे काही आपल्याला संस्कार मिळतात ते कुणाकडे? आपल्या शाळेतनं मिळतात, आपल्या गुरुजनांकडनं मिळतात. त्याचबरोबरीने आपल्या बरोबर असलेले मित्र मैत्रिणी यांच्याकडनं मिळतात. बरोबर बोलतोय मी? बरोबर. म्हणजेच काय, कधीही गुरुजन आपल्याला ज्या गोष्टी शिकवतात त्याचं पालन हे आपलं कर्तव्य आहे की नाही? आहे. म्हणून सगळ्यात पहिलं नंबर 1 ची गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही बनतो, जे काही आपण वावरतो, जे आपल्यावर संस्कार करतात, जिथे जिथे आपण जातो, ज्यांनी आपण एका वेळेनुसार आपल्या समाजात नाव व्हावं, माझ्याकडनं माझ्या मनुष्य जन्माचं कल्याण व्हावं, माझ्याकडनं काहीतरी मनुष्य प्राणी आणि प्राणी मात्र पशु पक्षी यांचं चांगलं व्हावं, याची सगळी शिक्षा आणि शिकवण आपल्याला आपले गुरुजी देतात. म्हणजे आपल्या आयुष्याला कलाटणी देण्याचं काम शिक्षक करतात. मग आपलं कर्तव्य काय? काय कर्तव्य आपलं सांगा. या लाईन मध्ये सांगा, 4 नंबरच्या लाईन मध्ये एक जण करणार. कुणाकडे बंद? कुणाकडे बंद? हा बेटा,
शिक्षक आज्ञेचे पालन करणे.
हा, आज्ञाचं पालन करण्याबरोबरच आपण शिक्षकाचा अनादर होईल माझ्या संपूर्ण आयुष्यात असं वागायचं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी आपण वर्गात असताना शिक्षक असतात त्याच्या व्यतिरिक्त आपण घरी गेल्यानंतर जर आपण आपल्या लहान भावाला, बहिणीला किंवा मोठ्यांना अनादरापणे बोललो, आपण त्यांच्यावर काय म्हणतो त्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये वसकलो किंवा चिडलो, तर असं आपल्याला शिकवलंय का? नाही. म्हणून कोणतंही कृत्य करताना माझ्या शिक्षकाची मान खाली जाईल असं आपण वागायचं नाही. आपल्या आईवडिलांपेक्षा पण जास्त श्रेष्ठ कुणाला? शिक्षकांना, गुरूंना. हे तुम्हाला सर्वांना शिकवण्यात आलं ना? हा, मग मनापासून पहिले मनापासून कधीही संपूर्ण आयुष्यात, समजा आज वय 54 आहे, तरी सुद्धा आजही मला माझ्या शिक्षकांची आठवण येते, अंगावर काटा येतो. ते मी पण जिल्हा परिषद शाळेचा स्टुडंट आहे आणि आज मी ज्या ठिकाणी पोहोचलो, नक्कीच माझ्या आईवडिलांनी मला चांगलं शिकवायला चान्स दिला म्हणून मी शिकलो, पण माझ्यावर जे संस्कार घडले ते माझ्या गुरुजनांकडूनच घडलेले आहे. म्हणून सर्व गुरुजनांकरता जोरदार टाळ्या मागच्या पण झाल्या पाहिजे. सगळ्या गुरुजनांकरता. जसं आपण म्हणतो की आपण लाख नाही लाखांचे पोशिंदे बनले पाहिजे. पूर्ण जगामध्ये जे आपल्याला आपल्या ज्ञानात भर टाकतात, आपल्याला प्रत्येक ऍक्शन शिकवतात, प्रत्येक गोष्ट शिकवतात, ते आपले गुरु. आणि म्हणून मी सुद्धा अशा गुरूंना करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला सर्व कुणालाही आता आपला कार्यक्रम 15 मिनिटात आपण सुरू करूया. सर आलेले आहेत, सर आता 5 मिनिटाच्या 7 मिनिटाच्या अंतरावर आपण आले की कार्यक्रम सुरू करूया. प्रत्येकाच्या आसपासमध्ये पाण्याची बॉटल आहे का? कुणाकडे पाण्याची बॉटल नाहीये? हात वरती करा बरं. नाहीये, नाहीये. ऐकल्याच्या अगोदरच हात वरती करा. पाण्याची बॉटल नाही का तुमच्याकडे? ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. आता हात खाली करा. काय करा, इथे एक 100 एक बॉटल अशा एक बॉक्स मध्ये आणून ठेवा. 25 25, 100 इकडे, 100 इकडे. काही लोकांनी काय करायचं, ज्यांच्याकडे नाहीये त्यांच्याकडे हळूच पास करायचं, आवाज न करता. मागच्या लाईन पर्यंत 200. कुठे कुठे बघितलं ताई?
ते त्याच्यामध्ये गंगापूरमध्ये.
बर बर, चांगला वाटलं तुला कार्यक्रम?
हो.
तू रडली का?
नाही.
बर, फार चांगलं आहे. म्हणजे तुला अगोदरच आई वडिलांशी कसं प्रेम करावं हे माहित होतं म्हणून तू रडली नाही.
माहित होतं.
नाही, मी थोडीशी मजा करू लागलो, पण रडावं असंच नाही. पण काही लोक बघा, आज आपल्याला आई वडिलांबाबतीत कसं आपण त्यांच्याशी वागावं, ट्रीट करावं, आज आपण मोठ्यांशी कसं राहावं, या सगळ्या बाबतीतली माहिती दिली जाते. मला वाटतं स्क्रीन सगळ्या बंद करून टाका. स्क्रीन सध्या स्क्रीन बंद करा, आपण इकडे लक्ष द्या सगळे. मागच्या स्क्रीन चालू राहू दे, त्या दोन स्क्रीन आहेत ना त्या चालू राहू द्या, त्या दोन बंद करता येतील का?
बंद करता येते का दोन? इतका जो बॉक्स आहे ना त्या स्क्रीनच्या अलीकडचा, तो माझ्याकडे लक्ष द्या आणि त्याच्या मागच्या दोन स्क्रीन आपण चालू ठेवल्या तरी काही हरकत नाही. आणि आता ज्या विद्यार्थिनी येतील त्यांना ओळीत इकडे फक्त 3 फुटाची गली सोडून बसवायला हरकत नाही. बाकी शांततेत यायचं, शांततेत बसायचं. माझी शिक्षकांना विनंती आहे की येताना त्या मुलींवर लक्ष ठेवा, आवाज फक्त झाला नाही पाहिजे. मी थोडं संवाद साधतो. हा, तर मी सर्व ताईंना हे सांगत होतो, आजच्या आपल्या या आयुष्यामध्ये आपल्याला असे कार्यक्रम घेण्याची सक्त गरज निर्माण झाली, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टीचं अगदी तंतोतंत पालन केलं पाहिजे तिथून कुठेतरी आपण बाजूला जातोय. म्हणजे कसं, समजा आपण सकाळी उठल्यानंतर झोपेपर्यंत साधारणतः 14 तास आपण वावरतो, म्हणजे 8 तास आपण झोपण्याचे जरी सोडले, 6, 7, 8 तास झोपण्याचे, 1 तास विधी करतो जर सोडला तर जवळपास 12 ते 14 तास आपण जागे असतो, वावरतो. आणि त्यातले किमान 8 तास आपण कुठे व्यतीत करतो? तुम्ही सगळे तुमचे 8 तास कुठे व्यतीत करतात? कुठे असता तुम्ही? शाळेत असता. शाळेत असतात म्हणजे सतत कुणाबरोबर असतात? बरोबर आहे, गुरुजनांबरोबर असतात, शिक्षक आणि शिक्षक वृंदांबरोबर असतात, बरोबर आहे. म्हणजे 12 तासातले 8 तास, 60 ते 70% वेळ हा तुमचा कुणाबरोबर जातो? शिक्षकांबरोबर, गुरुजनांबरोबर जातो, बरोबर आहे. म्हणजेच काय, आणि हे किती दिवस चालतं? जसं आपल्याला समजायला लागतं तर त्यानंतर आपण आपल्या नोकरीला, बिझनेसला किंवा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट होईपर्यंत हीच कडी चालू असते, बरोबर आहे. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यामध्ये जे काही आपण बनतो, जे काही आपल्याला संस्कार मिळतात ते कुणाकडनं मिळतात? आपल्या शाळेतनं मिळतात, आपल्या गुरुजनांकडनं मिळतात. त्याचबरोबरीने आपल्या बरोबर असलेले मित्र मैत्रिणी यांच्याकडनं मिळतात. बरोबर बोलतोय मी? बरोबर. म्हणजेच काय, कधीही गुरुजन आपल्याला ज्या गोष्टी शिकवतात त्याचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे की नाही?
आहे. म्हणून सगळ्यात पहिलं नंबर 1 ची गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या आयुष्यामध्ये आपण जे काही बनतो, जे काही आपण वावरतो, जे आपल्यावर संस्कार पडतात, जिथे जिथे आपण जातो, ज्या ठिकाणी आपण एका वेळेनुसार आपल्या समाजात नाव व्हावं, माझ्याकडनं माझ्या मनुष्य जन्माचं कल्याण व्हावं, माझ्याकडनं काहीतरी मनुष्य प्राणी आणि प्राणी मात्र पशु पक्षी यांचं चांगलं व्हावं, याची सगळी शिक्षा आणि शिकवण आपल्याला आपले गुरुजी देतात. म्हणजे आपल्या आयुष्याला कलाटणी देण्याचं काम शिक्षक करतात. मग आपलं कर्तव्य काय? काय कर्तव्य आपलं सांगा. या लाईन मध्ये सांगा. 4 नंबरच्या लाईन मध्ये एक जणाकडे नाही, कुणाकडे पण दे, कुणाकडे पण दे. हा बेटा,
शिक्षकांच्या आज्ञेचे पालन करणे.
हा, आज्ञाचं पालन करण्याबरोबरच आपण शिक्षकाचा अनादर होईल माझ्या संपूर्ण आयुष्यात असं वागायचं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी आपण वर्गात असताना शिक्षक असतात त्याच्या व्यतिरिक्त आपण घरी गेल्यानंतर जर आपण आपल्या लहान भावाला, बहिणीला किंवा मोठ्यांना अनादरापणे बोललो, आपण त्यांच्यावर काय म्हणू त्याला आपण ग्रामीण भाषेमध्ये वसकलो किंवा चिडलो, तर असं आपल्याला शिकवलंय का? नाही. म्हणून कोणतंही कृत्य करताना माझ्या शिक्षकाची मान खाली जाईल असं आपण वागायचं नाही. आपल्या आईवडिलांपेक्षा पण जास्त श्रेष्ठ कुणाला मानलेलं आपण? शिक्षकांना, गुरूंना. हे तुम्हाला सर्वांना शिकवण्यात आलं ना? हा, मग मनापासून पहिलं, मनापासून कधीही संपूर्ण आयुष्यात, समजा आज माझं वय 54 आहे, तरी सुद्धा आजही मला माझ्या शिक्षकांची आठवण येते, अंगावर काटा येतो. ते मी पण जिल्हा परिषद शाळेचा स्टुडंट आहे आणि आज मी ज्या ठिकाणी पोहोचलोय, नक्कीच माझ्या आईवडिलांनी मला चांगलं शिकवायला चान्स दिला म्हणून मी शिकलो, पण माझ्यावर जे संस्कार घडले ते माझ्या गुरुजनांकडूनच घडलेले आहेत. म्हणून सर्व गुरुजनांकरता जोरदार टाळ्या सगळ्या मागच्या पण झाल्या पाहिजे, सगळ्या गुरुजनांकरता.
Hello hello hello. श्रेष्ठ यात्री, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते, युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे महासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले. बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी तयार केलेले शिवराज्य, शिवनीती आणि शिवधर्माच्या रक्षणासाठी अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे. शिक्षणाची ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाची माती हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांच्या अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलू. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला भारत माता की, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज की, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला माझ्या लेकीनो, आजच्या या व्याख्यानाला अतिशय सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. पण माझ्या लेकरानो, तुमच्या नजरेतून हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून, शेकडो वर्षापासून विचारवंतांचे विचार या प्रबोधनाच्या व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत आले, पण आमच्या कानातला विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही. आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी. सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाची माती हाणू काठी. हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला माझ्या लेकीनो, आजच्या या व्याख्यानाला अतिशय सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. पण माझ्या लेख
वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो,
पण बेडीच्या देठापासून झालं नाही, अंतरंगापासून झालं नाही. आणि तर खऱ्या अर्थानं आम्हाला कृतज्ञता कळते. माझ्या पोरीनं, ज्या ज्या वेळेला या महामानवांची नावं आमच्या कानावरती येतील, त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. कारण आमची मान अभिमान ताट आहे या महामानवांच्यामुळे. मग माझ्या लेकीनं, याचा जय जयकार कसा झाला पाहिजे? अंतरंगापासून झाला पाहिजे, बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे.
या भगवंताने आम्हाला एवढं सुंदर शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात दिलेले आहे. दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा, दोन्ही हात उंच करून हा सारा आसमंत दुमदुमला पाहिजे असा.
जरा ते वास जास्त झाला. ट्रिबल ट्रिबल वाढवायचा, इकडे थोडा दे. हा, करेक्ट. चला, पाठीमाग ए पालक, तुम्ही काय माझ्या साखरपुड्याला आलाय काय? अरे, सगळ्यांनी जय जयकार करायचा आहे. जो जो या राष्ट्रात एवढ्या गर्दीत मी एकटीनं जय नाही म्हणलं तर ह्याला काय कळतंय? आईची शपथ घेऊन सांगतो, 25 वर्ष या विचार मंचाची सेवा केली. आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. वाचा सिद्धीचा अर्थ असा आहे, चुकून जर आपल्या मुखातून एखाद्याला आपण शाप दिला, 100%
नाडी बघून सांगतील, ह्याचा काही उपयोग नाही, घरला घेऊन जावा. जिथं गणपती बसवला होता त्याच्यावर तुझा फोटो आणि उद्या तुझी बायको आणि कॅमेरा सोडून सगळ्यांनी जय करायचं आहे.
आणि जे हात बांधून बसले नाही त्याला तर 3च मिनिटात त्याच्या छातीत दुखायला लागते. हात बांधून असं बसला, हा हा हा, गायब. मी माईक ठेवून दुसरीकडे जाईपर्यंत गायब होते. आलं लक्षात? चला, हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे. बोला बोला बोला, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हा, आता.